हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पापड सीझन आला घेऊन रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर महिनाभरानंतर अटक. कोरटकरला तेलंगणातून कोल्हापूरला आणणार. शिंदेंवर टीका केलेल्या कुणाल कामरा विरोधात शिवसैनिक आक्रमक. स्टुडिओची तोडफोड, स्टुडिओ बंद करण्याची the habitat स्टुडिओची भूमिका. तोडफोड करणाऱ्यांना जामीन मंजूर.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
प्रसिद्धीसाठी सुपाऱ्या घेऊन बोलणाऱ्यांना धडा शिकवणार. शिंदेंवरील टीकेनंतर फडणवीसांनी विधानसभेत सुनावलं. कुणाल कामराचा अर्बन नक्षल म्हणूनही उल्लेख. मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणाच्या बैठकीत आदित्य ठाकरेंची एकनाथ शिंदेंना टशन. भ्रष्टाचाराची चौकशी करा, आदित्य ठाकरेंची मागणी. नागपूर दंगलीत अटकेत असलेल्या फहीम खानच्या घरावर बुलडोझर. अनधिकृत बांधकाम प्रकरणी महापालिकेकडून तोडक कारवाई. आरोपी युसुफ शेखच्या घरावरही हातोडा. खासदार आणि माजी खासदारांच्या पगारात 24% घसघशीत वाढ, तर भत्त्यातही 2,500 वाढ.